आहे.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की गेले काही दिवस झाला आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना 27,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 36,000 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आज काही जिल्ह्यामध्ये, उद्या काही जिल्ह्यामध्ये, परवा काही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकरी मित्रांनो, जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर आज जमा होतील, जर आज जमा झाले नाही तर उद्या जमा होतील, कारण की सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण या ठिकाणी सुरू झाले आहे. आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्या यादीमध्ये जर तुमच्या देखील तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं जर नाव आलं तर येत्या 3 ते 4 तासांमध्ये तुमच्या देखील खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील खात्यावरती पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम ही कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारने पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून आता डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून आता काल बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून आता आज सकाळपासूनच देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना हेक्टरी ठिकाणी 27,000 रुपये, तर काही शेतकऱ्यांना 36,000 रुपये अशा पद्धतीने हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पैसे जमा करण्याचे या ठिकाणी आता काम सुरू झाले आहे. सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी काहीच आवश्यकता नाही. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा होत आहेत, सविस्तर जिल्ह्यांचे आणि तालुक्यांची यादी आपण या ठिकाणी बघत आहोत. आता यामध्ये स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जिल्हा म्हणजेच की या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आला असून यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून असाल तर तुमची प्रतीक्षा संपली असून आता येत्या 3 ते 4 तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, सुरुवातीलाच आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 927 कोटींची या ठिकाणी आता वाटप करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 927 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम या ठिकाणी पूर्णपणे जमा केली जाणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी मदतीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी या ठिकाणी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी दुसरा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता दुसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की अहिल्यानगर. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचीही दिवाळी गोड, अनुदान खात्यावरती जमा होण्यास सुरुवात, 1.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा, अशा पद्धतीची ही बातमी आहे. आता ही बातमी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून या ठिकाणी आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीपोटी 846 कोटींचे अनुदान मंजूर करण्यामध्ये आले असून अहिल्यानगर जिल्ह्यातील 8,27,118 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम म्हणजेच की ही अनुदानाची रक्कम आता पूर्णपणे जमा करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला असून आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील 8 लाख शेतकऱ्यांसाठी सरकारने या ठिकाणी 846 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना 18,500 रुपये, काही शेतकऱ्यांना 27,000 रुपये, काही शेतकऱ्यांना 36,000 रुपये अशा पद्धतीने ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी या ठिकाणी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता अहिल्यानगर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर झाले असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झाली आहे. म्हणजेच की राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 हेक्टरपर्यंत या ठिकाणी रक्कम जमा होत होती, मात्र या ठिकाणी मर्यादेमध्ये आता सरकारने वाढ केली असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाईची रक्कम या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतला असून आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता नागपूर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातून असाल तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती आता पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अतिशय महत्त्वाची ताजी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती लक्षपूर्वक पाहत चला. 30,829 शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी जमा, सरकारने प्रस्ताव केला परत, 112 कोटी रुपये आले, 32 कोटींचे वितरण सुरू, अशा पद्धतीची बातमी आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर यामध्ये आता नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे. जर तुम्ही नागपूर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल, कारण की अखेरकार आता नागपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्याची घोषणा ही सरकारकडून करण्यामध्ये आली होती. त्यानुसार अखेरकार आता नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे आता नागपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पिंपरी या ठिकाणी निर्मळ म्हणजेच की पिंपरी निर्मळ तालुक्यातील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात, तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अतिवृष्टीची मदत मिळाल्यामुळे बळीराजाची दिवाळी आता साजरी होणार, उत्साहामध्ये साजरी होणार अशा पद्धतीची बातमी पाहायला मिळत आहे. यामध्ये आता पिंपरी निर्मळ या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लक्ष्मी पूजन या दिवशीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता या ठिकाणी पिंपरी निर्मळ येथील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर अजून एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अति पावसाने नेली माती, मनरेगामधून शेतकरी पिकवणार आता माणिक मोती, पुरामुळे या ठिकाणी रखडलेल्या शेतीची होणार दुरुस्ती, लागवडी योग्य करणार प्रश्न म्हणजेच की सरकारची या ठिकाणी माहिती समोर आली असून आता शेतकऱ्यांना 3,47,000 रुपयापर्यंत हेक्टरी मदत या ठिकाणी देण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले होते. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांची जमीन ही खरडून गेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 3,47,000 रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता यामुळे देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांची या ठिकाणी शेतजमीन खरडून गेली आहे तर अशा शेतकऱ्यांना तब्बल 3,47,000 रुपये हेक्टरी अशी रक्कम या ठिकाणी वाटप करण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच की यादीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा देखील समावेश असून यवतमाळ जिल्ह्यातील या ठिकाणी 2.25 लाख शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 262 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून या ठिकाणी आता 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये देखील या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 262 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जाहीर झाला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. पेपरची अतिशय महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेला तर या ठिकाणी आता पुढचा जिल्हा बुलढाणा पाहायला मिळत आहे. जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी देखील आता खुश खबरच म्हणावी लागेल. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पीक विम्याची देखील 121 कोटींची मदत 64,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली असल्याची माहिती केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. म्हणजेच की बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईसह पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 121 कोटींचा निधी हा जमा झाला आहे. सरकारच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील 7,05,000 शेतकऱ्यांकरिता 350 कोटींचा निधी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला होता. म्हणजेच की बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 350 कोटींचा निधी हा मंजूर केला होता. तर यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 121 कोटी रुपये जमा झाले असून अजून या ठिकाणी उर्वरित असलेली रक्कम देखील बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता पाचोडा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पैठण येथील देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच की जिल्ह्यांसह तालुक्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता तालुक्यांच्या यादीमध्ये जर पाहायला गेलं तर यामध्ये आता पैठण तालुक्याचा समावेश आहे. जर तुम्ही पैठण तालुक्यातील असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पेपरची महत्त्वाची बातमी आहे.
पैठणच्या 96,000 शेतकऱ्यांना मदतीसाठी 101 कोटी रुपये या ठिकाणी आता पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की या ठिकाणी सरकारला प्रस्ताव पाठवण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता पैठण येथील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका जर पाहायला गेला तर यामध्ये आता बीड जिल्ह्यातील धारूर तालुका पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असून यामध्ये आता बीड जिल्ह्यातील धारूर देखील तालुक्याचा आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर धारूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून धारूर तालुक्याच्या 34,000 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 26 कोटींचे अनुदान या ठिकाणी मंजूर करण्यामध्ये आले असून ही रक्कम आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली असल्यामुळे आता धारूर येथील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका जर पाहायला गेलं तर यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. म्हणजेच की परभणी देखील या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील विशेष करून सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच की सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 42 कोटींची मदत या ठिकाणी जाहीर केली असून या ठिकाणी 55,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की सेलू तालुक्यातील 55,000 शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून तब्बल 42 कोटींची मदत या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता किनवट तालुका देखील पाहायला मिळत आहे. म्हणजेच की किनवट येथील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यामध्ये आली असून आता गेले काही दिवस झाले शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती, त्यानंतर उद्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती, परवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी या ठिकाणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.